महाराष्ट्र सरकार त्या शेतकऱ्यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकणार, महायुती सरकारनं का घेतला निर्णय? महाराष्ट्र सरकारने पीक विमा योजनेसंदर्भात महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. पीक विमा योजनेत फसवणूक करणाऱ्या आणि खोटी कागदपत्र देणाऱ्या शेतकऱ्यांना काळ्या यादीत टाकण्यात येणार आहे. यापूर्वी ही कारवाई मध्यस्थ आणि सेवा देणाऱ्यांवर केली जात होती, परंतु आता पीक विमा योजनेची खोटी कागदपत्र देणाऱ्या शेतकऱ्यांवरही अशी कारवाई करण्यात येणार आहे. एका अधिकाऱ्याने सांगितलं की, सन 2024 मध्ये 4000 पेक्षा जास्त खोटी कागदपत्र पीक विमा योजनेसाठी दिले होते. त्यामुळे सरकारने हा निर्णय घेतला आहे. सरकारनं म्हटलं की, सन 2024 मध्ये पीक विमा योजनेसाठी 4000 पेक्षा जास्त खोटे प्रस्ताव आले होते. त्यानंतर सरकारने अनेक कॉमन सर्व्हिस सेंटर विरोधात कायदेशीर कारवाई केली. तसेच बीड, नांदेड, परभणी, पुणे, लातूर आणि जालना जिल्ह्यात अनेक ठिकाणी गुन्हे दाखल केले. यापूर्वी ही कारवाई मध्यस्थ आणि CSC केंद्रावर होत होती, परंतु आता त्या शेतकऱ्यांनाही ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात येणार आहे ज्यांनी खोटी कागदपत्र सादर केली. राज्य कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की, पूर्वी सरकार 1 रुपयात पीक विमा योजना राबवत होती. या योजनेनुसार राज्य सरकार आणि केंद्र सरकार प्रीमियमची पूर्ण रक्कम भरत होतं. त्यात घोटाळा होत असल्याच्या अनेक तक्रारी आल्या, परंतु या वर्षापासून त्यात बदल करण्यात आलाय. शेतकऱ्यांना स्वतः आपले प्रीमियम भरावे लागणार आहेत. योजनेचा कोणताही गैरफायदा घेतला जाऊ नये यासाठी हा बदल करण्यात आलाय. सरकारने म्हटलं की, खऱ्या दाव्यांना योग्य मोबदला देण्यासाठी सरकार बांधील आहे.